काय आहे? प्राण्याचं नाव काय? काय नाही कर का बघ. मिसळ आतमध्ये बनते. गुड मॉर्निंग मित्रांनो, तर आज आमचा डे 2 आहे Nashik मध्ये. आता आम्ही चाललेलो पेरूच्या वाडीमध्ये. तर आता आम्ही इथे थांबलो. इथे एक द्राक्षाची बाग आहे मागे, तुम्ही बघू शकता, आणि छान अशी द्राक्षाची बाग आहे. तर अंश आणि सार्थक आणि आम्हाला पण बघायची होती की द्राक्षाची बाग आहे कशी. Nashik चे द्राक्ष खूप फेमस असतात, तर आपण बघूया ती बाग. त्या शेतात जायची एंट्री आहे, रस्त्यालाच लागून एक शेत आहे. खूपच मोठासं द्राक्षाचं शेत आहे. असे वेल प्रॉपर आहे.
एवढं छोटं असतं.
हे बघा,
मोठे कुठचे आहेत?
हे स्मॉल द्राक्ष.
माझ्या हात.
आता मी पेरूच्या वाडीला पोचलोय. समोर बघू शकता तुम्ही, Peruchiwadi आहे. हा मेन रोड आहे, मेन रोडला टच असं हे आहे आणि ते पार्किंगसाठी पण अवेलेबिलिटी आहे. खूपच गाड्या आल्या आहेत, म्हणजे खूप लोक तरी एक व्हिजिट करतात. तर चला आता पेरूच्या वाडीमध्ये एंटर करूया. ही Peruchiwadi आहे, एंट्रन्स, पेरूच्या वाडीचा एंट्रन्स तिथे बघू शकता तुम्ही. पक्ष्यांची वाडी, बोटिंग गेम झोन,
तू बस मम्मा दिक्कत.
असे छोटे छोटे भरपूर असे स्टॉल आहेत. हे पक्ष्यांचं हे घेण्यासाठी 100 रुपीज अडल्ट फ्री आणि 50 रुपये लहान मुलांसाठी. Abhaya,
मम्मा, मम्मा.
हे काय आहे? प्राण्याचं नाव काय? काय नाही कर का बघ.
तू जा.
ना मी नाही घेणार.
तू जा, तू जा.
नाही चावत, तू घे.
नको नको.
दुसऱ्या हातावर.
हा, अरे अभया कर, तुला नाही करायचं नाही.
मम्मी, नको नको. तू कर ना, कर ना.
अरे कर ना, काय ना होत.
मला ते त्याची शेपटी बघून कसं तरी होतं. जा अंशू.
अरे कर.
जा ना यार.
क्षण ट्राय करतोय. हु, हु. तुझे इकडे बघ. अभया ट्राय करते. हो हो,
हाय बेबी.
इथे बघ,
अंश, हे बघ अंश.
पॅरेट घ्यायला.
हे खाली बघ डॅडा, तो बघ तुझ्या ह्याच्यावर आलाय.
हे बघा, आणि एक माझ्या पायाला चढलाय.
शी शी शी, हेच खाते.
बस तसं उभं राहा.
अंश, हे बघ, इथे बघ अंश.
इकडे बस, इथे बस.
Very nice.
लगेच माझ्या पण हातात दोन पॅरेट आले.
घे व्हिडिओ काढ. तिकडे बघ
हे बघा, Amitच्या खांद्यावरती दोन बर्ड्स बसलेत. किती छान बसलेत एकदम.
मित्र, याला पण काढ आता. इथे पपेट शो पण चालू आहे. त्याची मुलं लहान बसली आहेत.
स्टिक है, टेबल पे छुआएंगे और हैंड हमारा खाली है. मैजिक स्टिक हैंड पे छुआएंगे और हम टेबल.
ओ हो, आणि इथे एक सुंदर असा रॅबिट आहे.
मसाला.
का कबूतर आहेत सगळे. आणि हा एक
थांब, जाऊ दे, जाऊ दे.
त्यांचा वे आहे. हो, पूर्ण झुंडच आहे.
हा, उभे राहा दोघं. 1 2 3. इकडे बघा, इकडे माझ्या मोबाईलकडे. अरे.
दोन डक. वर्ड वाईल्ड आहे पेरूच्या वाडी यायला जर तुम्हाला बर्ड्स म्हणजे असे आवडतात, खूप असे छान बर्ड्स आपल्या खांद्यावर येऊन स्वतः बसतात आणि काही त्रास नाही होत त्यांना, कारण की कंटिन्यू खायला देत आहेत ते लोक, म्हणून काही त्रास नाही. हे छोटंसं वासरू बघा एकदम. ॲक्च्युली बोटिंगचं काहीतरी काम चालू आहे, त्याच्यामुळे इथे बोटिंग नाही आहे, नाही तर बोट राईड पण इथे घेऊ शकता. तर मस्त अशी पेरूची वाडीची आमची पुन्हा आता सफर झालेली आहे आणि आता आम्ही चाललो आहे त्याची मिसळ खायला, जी खूप फेमस आहे. तर बघूया मिसळची टेस्ट कशी आहे. तर ओव्हरऑल एक तास तर आम्ही आता इथे पूर्ण वेळ घालवला आणि मजा आली. लहान मुलांना तर अतिशय मजा येणार आणि मोठ्यांना पण, कारण की ते बर्ड्स बीड्स जे आपल्याला किंवा इग्वाना हातात भेटतं ते पण खूप छान वाटतं. चला, इथे बसायची सोय असे पेरूच्या वाडीची. बघू शकता लोक मिसळ खात आहेत दोन्ही बाजूला. मिसळ आतमध्ये बनते. हा मिसळ खायला बसलोय. किती बसू?
छोटा आहे सर तो, तिथे बघा, तो मोठा आहे.
अच्छा अच्छा, ओके, तिकडे जातो आम्ही. आणि पूर्ण असं इथे आता मिसळ खायची अशी सोय आहे. चलो बसो बसो. कुठे?
हिचं मेन्यू. आणि आता आम्ही आलोय, बसलोय. Misal पाव आली आहे, एकदम जम्बो पाव आहेत, झणझणीत अशी मिसळ आहे.
बाटली घेऊन ठेवा.
दही पण आम्ही घेतलंय, तिखट असलं तर. तर चला आता अजून जिलेबी पण ऑर्डर तरी पण यायची आहे, तर बघूया आता कशी टेस्ट आहे.
अजून येणार आहे तरी, आणि तरी पण येणार आहे.
तर आम्ही रस्सा टाकतोय,
तरी घे.
आता थोडीशी आम्ही तरी टाकतोय.
घे पाव घे.
जे मेन इन्ग्रेडियंट आहे मिसळच्या टेस्ट येण्यासाठी ही तरी असते.
असं ग्लासमध्ये ग्लास टाक.
हो हो, घेते मिसळचा टेस्ट सांगणार आहे ती आपल्याला कशी आहे.
मित्र, चमचा आणतो का एक?
How is the misal?
Thank you.
छान आहे.
चांगली आहे,
गायत्री आता टेस्ट करते. छान. भूषण, कशी आहे मिसळ? मस्त. जिलेबी, 5 पीस जिलेबी आली.
छान आहे. ऍक्च्युली क्रंची आहे छान, आणि थोडा गरम पण आहे, त्यामुळे आणखीन छान लागते.
मोस्टली कामाला अशी यंग मुलं आहेत गावातली, तर त्यांना एम्प्लॉयमेंट पण भेटते. खूप मुलं आहेत अशी गावची, बरं आहे ते त्यांच्यासाठी एम्प्लॉयमेंट बनवतं आणि छान असं, आणि छान आहे त्या लोकांचं लक्ष पण आहे एकदम आपल्यावर. सगळी स्टॉल्स पण आहेत असे, पेरूस पण अवेलेबल आहे.
80 रुपये किलो.
ते बघा अंश आणि एक रिक्षामध्ये बसलेत.
चलो.
आणि पूर्ण हे ते पेरूचीच झाडं तुम्हाला दिसतील, पेरूचीच झाड आहेत पूर्ण एरियामध्ये. असे एंटरटेनमेंटसाठी पण आहे इथे, ते बघू शकता. ते बुलक हे असतं ते पण आहे. फुल रेंट का सार्थक टाक ते का टाकेल तो. ओ 4 मध्ये गेलाय.
Very good.
4
Slowly slowly. अरे तिथे कसं जातंय तुमचे?
1 अंश टाक.
इथे पण असं ढकल त्या साईडला.
हा
अरे तिकडे नाही.
5 ठीक आहे.
5 गुड.
आणि last Sarthak. O 6 6 6 5, very good. अंश 6 मध्ये. ओ 2
ये आपका 19 2 21 21.
21 साठी काय गिफ्ट आहे?
10 18.
2021.
हो हो, आणि ते अंश आणि यांनी सार्थकनी जिंकले आहे.
21, 21. Okay.
घे घे घे.
तर हा व्हिडिओ आता आम्ही इथेच एंड करतो. पेरूच्या वाडीमध्ये आम्ही जाम धमाल केली. इकडची मिसळ पण मस्त आहे आणि इकडचे जे पक्ष्यांचा जो वाडी आहे, पक्ष्यांची वाडी, ती पण खूप मस्त आहे. तर तुम्ही अगर Nashik ला येणार असेल तर इथे नक्की भेट द्या. तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय, thank you.